इकडे इकडे भाऊ विदाऊट वर्दीची गाडी कस का अडवली तू मशीन तुझ्या हातातली दाखव इकडे खिशात घालू नको इकडे पळू नको पळू नको आता संतोष बांगराकडे जातो तुम्ही घेऊ नको तुझं घेऊन कुठं पळतो रे का पळवतोय विदाऊट विदाउट वर्दीची गाडी अडवतो का रे का पळतो पळू नको राजा पळू नको महामार्ग पोलीस सहायता केंद्र हिंगोली मौजे एल विदाउट वर्दीची गाडी आडून विचारपूर ड्रायव्हरला दंड आहे का काय आहे का संज्ञाकरता पळून जाते का भाऊ कळू आले काय दादा पळून काय आले म्हटलं नाही आले कॅमेरा आहे माझ्याकडे व्हिडियो व्हिडिओ आहे माझ्या बरं व्हिडिओ आहे माझ्याकडे व्हिडिओ आहे माझ्याकडे ने ने। तुम्हाला म्हणजे परमिशन आहे का विदाऊट वर्दीचं यायला हो का माझ्याकडे व्हिडिओ आहे ना व्हिडिओ आहे माझ्याकडे ठीक आहे ठीक आहे काय नाव काय तुमचं तुमचं नाव काय तुमचं नाव काय हात लावायचा नाही अंकल दूर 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 नाव काय तुझं नाव काय मशीन कसं काय तुझ्याकडे विदाऊट वर्दी कस काय नौन का? हो का बर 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 कुणीच अधिकारी नाही तुझं अधिकारी कुणीच नाही किती दिवस लुटमार करायची अशी महाराष्ट्रामध्ये राहून किती दिवस लुटमार करायची अशी तुम्हाला मग हा कुणा अधिकार दिला तुम्हाला कायद्याप्रमाणे केशस करायचं तुम्हाला अधिकार कुणा दिला तुमचं काय आयडी कार्ड वगैरे काही दाखव आयडी कार्ड दाखवा तुमचं आय डी कार्ड तुमचं काय पोस्ट आहे तुमचं पोस्ट तुमची पोस्ट दाखवा आय डी कार्ड दाखवा तुमचं आय डी कार्ड दाखवा आमच्या काय आहे दादा आय डी आय डी कार्ड दाखवा तुम्ही विदाऊट वरिंग कस काय तुम्ही गाडी थांबू शकता गाडी थांबवली नाही मग काय केलं मग हा ही गाडी थांबवली मग स्वतः मी थांबलो थांबले असं का बर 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 असं आहे का तो कुठे गेला दुसरा पळाला गरज नाही म्हणजे कस काय गाडी अडवली मग हा नाही अडवली हो का हा करा ना चेक करा नाया नाया। तुम्हाला अधिकार पुढे दिला पण तुमच्या अंगावर वर्दी नाही काय नाही तुम्ही आयडी दाखवत नाही हो का सत्य लेकरा शोपत तुझ्या तुझ्या लेकरा शापत तुझ्या लेकरा शपथ तुझ्या लेकरा शपथ तू फक्त गाडीसाठी आला होता देवा शपथ देवा शपथ फक्त गाडी फक्त रोडवर गाडी पाहायसाठी आला होता भाऊ बरोबर ना तुझ्या देवा शपथ लेकरा शपथ तुझ्या लेकरा शपथ मी तरी माझ्या लेकरा शपथ घालतो तू गाडी अडवली माझी माझ्या गाडीत दंड विचारला मशीन आलं पाठवलं बरोबर त्यानंतर मशीन घेऊन आला आलं का लक्षात तुझा सुद्धा व्हिडिओ आहे हा चाललंय आता समतो दादा भांगराकडे जातो बरं का ठीक आहे काय यातून फोन करू आता दादाला येथून लावू लावू का पहिले दादाला व्हिडिओ सेंड करतो लावतो इथंच आहे मी इथंच बोलवतो आता दादा